पोलिसांकडे एक तक्रार आली. आपल्या भावाचं अपहरण झाल्याचं सांगण्यात आलं. पोलिसांनी आरोपींना पकडलं. तक्रार करणाऱ्याच्या भावाची सुटका देखील झाली. पण त्यानंतर पोलिसांनी जी माहिती दिली ती मात्र भयानक होती. अगदी फिल्मी स्टाईल थरार होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद पांडे नावाचा एक व्यक्ती एका महिलेच्या घरी गेला. तिथे अचानक तिघे जण आले. ते तिघे त्या महिलेच्या आणि त्या व्यक्तीच्या म्हणजे पांडेच्या परिचयाचे होते. घडलेली घटना आहे हिंगोलीतील दिग्रस कराळे या गावातली. विनोद पांडे हा दिग्रस कराळे येथील एका महिलेशी बोलायचा. विनोद हा एक दिवस रात्रीच्या वेळी त्या महिलेला भेटायला तिच्या घरी गेला होता. त्याचवेळी तिथे त्या महिलेचा मित्र आणि त्याचे साथीदार हे आले. ते सर्व विनोद पांडेच्याही परिचयाचे होते. तिघांनी विनोदला तिथे पाहिल्यानंतर त्याला दमदाटी सुरू केली. हनुमान कराळे हा त्या महिलेचा मित्र होता. त्याने विनोद पांडेला आपल्या मैत्रिणीशी का बोलतो असा जाब विचारत वाद घातला. हनुमानसोबत आणखीन काही मित्र होते. त्यांनी विनोद पांडेचं अपहरण केलं. त्याला केशव माळ येथे नेलं आणि घरी फोन करून 10 लाख रुपयांची खंडणी मागितली. अन्यथा विनोदला जीवे मारण्याची धमकी दिली. विनोद पांडेचा भाऊ प्रमोद पांडे याने हा सर्व प्रकार पोलिसांना सांगितला आणि पोलिसांनी सापळा रचला. ठरल्याप्रमाणे हिंगोली पोलिसांनी टीम तयार केल्या. पोलीस अधिकारी शेतकऱ्याच्या वेशात आरोपींनी सांगितलेल्या ठिकाणी आले. तिथे एकत्र जमले. आरोपींनी वारंवार ठिकाण बदललं आणि अखेर केशवमाळ येथे पैशाची बॅग ठेवून निघून जाण्यास सांगण्यात आलं. ठरल्यानुसार त्या ठिकाणी पैशाची एक डमी बॅग ठेवण्यात आली. काही वेळात आरोपींपैकी एक असलेला ओमकार मुखमहाले नावाचा व्यक्ती ती बॅग घेण्यास तिथे आला. तेव्हा शेतकऱ्यांच्या वेशातील पोलिसांनी त्याला पकडलं. त्यानंतर पकडलेल्या आरोपीने सर्व माहिती देत विनोद पांडे हा हनुमान कराळे आणि नितीन कराळेच्या ताब्यात असल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर पोलिसांनी केशवमाळ परिसरात शोधाशोध सुरू केली. त्यानंतर दोघांनी पळ काढला. अखेर 5 किलोमीटर पाठलाग केल्यानंतर पोलिसांनी त्या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि विनोद पांडेची सुटका झाली. तिन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर विनोद पांडे आपल्या मैत्रिणीसोबत बोलत असल्याच्या कारणावरून अपहरण केल्याची कबुली त्या तिघांनी दिली. पोलिसांनी आरोपींना पकडल्यानंतर ही माहिती दिली, पण सर्व माहिती खोटी होती. ती माहिती नंतर खोटी ठरली, कारण पोलिसांनी पुन्हा एकदा सखोल चौकशी केल्यानंतर या व्यतिरिक्त वेगळीच माहिती समोर आली. अपहरण केलेल्या व्यक्तीची अपहरणाला सहमती होती. हा सर्व एक प्लॅन होता अशी चक्रावणारी माहिती समोर आली. आरोपी आणि अपहरण झालेला तरुण हे गप्पा मारताना पोलिसांनी पाहिले होते. त्यावरून त्यांचं बिंग फुटलं. विनोद पांडे याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी पुन्हा एकदा चौकशी केली. त्यानंतर आरोपींनी ही माहिती सांगितली. ठरलेल्या प्लॅननुसार खंडणीसाठी मागितलेल्या 10 लाख रुपयातले 5 लाख रुपये विनोद पांडेला, तर उरलेले 5 लाख रुपये 3 आरोपींना असं ते वाटून घेणार होते. त्यानंतर पोलिसांनी विनोद पांडेला देखील ताब्यात घेतलं असून ती महिलेशी बोलणं आणि अपहरणाचं कारण हा सर्व प्लॅनिंगचाच भाग असल्याचं समोर आले. अशा प्रकारे महिलेशी बोलण्यामुळे झालेल्या अपहरणाचा बनाव हा एक प्लॅनिंगचाच भाग होता हे देखील उघड झालंय. त्यामुळे एक प्रकारे आधी हे प्रकरण एका महिलेशी संबंधित मानलं जात होतं, पण नंतर सखोल चौकशीनंतर हा एक प्लॅन होता, पैशासाठी केलेला प्लॅन होता हे स्पष्ट झालंय. आता पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. एकूणच हा प्रकार, ही घटना याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.